टर्मिनल निघून गेलो तो. नाही, मी कुठं बाई गाडीचं म्हणून कुठं थांबून देतो, माझ्या डोकं खराब झालं तर. तुम्ही तुमच्या बरोबर मला सांगा हो का, आम्ही का मॅच आहे का हो तुमच्यासाठी?
तसं नाही हो.
तीन तीन जणांना फोन लावून सिस्टीम त्या तिथं गाडी लावली मी तिथं, त्या तिथं लावली तिथं.
सिस्टीम कसं होते माहिती आहे का?
तुम्ही एक मिनिट थांबा, तुम्हाला दोघं तिघाले काय करून नांदगाव तिथं गेलो भेटून, त्याला घेऊन आलो, गाडी तिथं लावली, तो सांगून आला, मी सांगून आलो, त्याच्याबरोबर मी मधात उभा होतो.
नाही नाही, हो जरा
त्याच्यानंतर तुम्ही काय सांगून आले? तुम्ही काय सांगून गाडीचा नंबर ऐका, मी नंबर टाकल्यानंतर तुमच्याकडे एंट्री झाली ना, तुमच्या नावानं एंट्री झाली ना, मग व्हायलेशनचे तर पैसे कसे कपताय?
अहो नाही, तुमचे नंबर तिथे पाहायला गेलो मी, नंबर टाकला, गाडी गाडी व्हायलेशन केली. हो,
तुम्ही जर व्हायलेशन टाकले पैसे कसे कपाल? मी राजा पंचवटीवर वापस आलो, मूर्ख आहे का मी? 120 लय झाले का मला?
120 पेक्षा तुम्ही पेट्रोल गेलं.
पेट्रोल वाया गेलं मग चुकी कोणाची, तुमची आहे का माझी? माझी असेल तर मी डबल देतो.
तुम्ही काय म्हणता
सिस्टीम नाही, सिस्टीम पाशी तुम्ही बसताय, सिस्टीम आपोआप चालते काय? मी इथं गाडी उभी करतो, आपोआप पैसे कटते काय? जोपर्यंत तुम्ही बटन दाबत नाही कटत नाही.
आपण किती पैसे
मी काय म्हणालो, कटल्यानंतर ते दंडावर जाते की नाही?
आम्ही काहीच करत नाही, ऑटोमॅटिक आहे सगळं.
हो ना, मी गाडी इथंच उभी ठेवतो, दुसऱ्या गाडीचं कटते काय?
हो, मागच्या वेळी टाकणार तू आता. हो ना, तुम्ही थांबा आता, एक माणूस राहत नाही, ऑटोमॅटिक पैसे
हो, तुम्ही मला तीन आवाज दिला. मी काय म्हणालो, 120 रुपये कटले, तिची चुकी कोणाची आहे?
सिस्टीम झालं
सिस्टीमची नाही, सिस्टीमवर तुम्ही बसताय.
अहो सगळं ऑटोमॅटिक आहे सगळं.
मी काय म्हणालो, मग मी पटकन गाडी काढली तर त्याने चार लोकांना फोन लावले असते, काय तमाशे केले असते.
बरोबर आहे.
माझ्या स्वतःच्या गाडीच्या पास रोज जा लागते मला, काय करू मी?
मी सोडलं सर, सॉरी, पण मी तुम्हाला तुम्हाला मी सोडलो, तुम्हाला मी सोडलो काय,
सॉरी, मी काय 120चं कोण जबाबदारी सोडणार ना? 120 द्या तुम्ही, मग म्हणा तुम्ही चुकलो म्हणून.
तुम्हाला मी सोडलं.
तुमचं दिवसभर मी काय म्हणालो, मग पगार कमी, मग जेवढा पगार आहे तेवढं काम कर ना, जेवढा पगार आहे तेवढं काम कर, जास्तीचं काम कसं केलं?
माझा काय, माझा पगार किती आहे? 200 रुपये मी सोडलं, तुम्ही सोडलं काय तुम्हाला
सोडलं ना, 120 कसे घटले मग?
सिस्टीम ना
मी काय म्हणालो, तुम्ही सोडल्यानंतर पैसे कटत काय? तुम्ही सोडले, व्हायलेशन टाकल्यानंतर पैसे कसे कटत नव्हता ना, हे मान्य करा तुम्ही पहिले. मी असे ओळून फेकून दिलं अजून 100-200 रुपये, डोकं नका खराब करू. माझी गोष्ट सांगा, तुमचा पगार जास्त नाही, मग जास्तीचं काम करता काय नाही? मी काय म्हणलो, तुमचा पगार तेवढं काम कोणी करत? तुम्हाला फोनवर बोलून दिलं, समोरच्या माणसाला आवाज दिला, व्हायलेशनची काय काय मारून दिलं? चुकी कोणाची आहे?
माहिती आहे पण
नंबर नहीं, मेरे को वो नहीं तो तुम 120 देंगे. गलती किसकी है? गलती किसकी है?
उसकी गलती होती ना मैं आपको पैसे देता था।
और फिर गलती किसकी है?
अगर उसने वोलेशन किया तो सिस्टम की गलती।
नहीं तो एक काम करो, ये कबूल करते हैं आपकी वायलेशन करने का डबल पैसे कटते हैं,
हाँ हाँ, नहीं, वोलेशन किया उसने, गलती से हो गया तो हाँ नहीं, वोलेशन किया उसने और वोलेशन के बाद हो गया।
गलती से पैसे कटते हैं बोलने के बाद भी. मैं पूरा वीडियो कल वीडियो डालूंगा मैं पूरा वायरल करके.
कोई कुछ भी करो, नए साहब हमारे करेंगे, लेकिन अगर उसकी गलती होती तो उसमें चार्जेस देता था।
मेरे को तुम वो साहब, मैं अभी भी साहब मैं कह रहा हूँ, उनकी गलती तुम्हारी गलती, तुम्हारी सिस्टम की गलती कि मेरी गलती है?
हाँ हाँ, सिस्टम की गलती, हाँ हाँ, सिस्टम की वजह से अब हो गया तो क्षमा करो साहब, सिस्टम में हुआ।
तुम्हारी सिस्टम की कि मेरे? वो अगर मेरा नहीं नहीं साहब, अरे वो नहीं बोला,
अगर उसने तो बोले आपकी इज्जत के लिए बोले किया उसने, आप कट गए सर, तो क्या करें हम?
मैं कह रहा वायलेशन के बाद में भी पैसे कटे ना, फिर नहीं ना क्यों कट रहे? तो तुम्हारे सिस्टम, मैं कह रहा तुम्हारे, मैं कह रहा तुम्हारे सिस्टम में ऐसे 120 कितने रुपए आते होंगे?
तो वो साहब बात करें, वो भाई NHI से और मैनेजर साहब से बोले, वो साहब से बात करें, हमारी तो बात नहीं।
नहीं हर बार साहब रहते क्या यहाँ पे? तुम रहते दादा, मैं जनरल हूँ, मैं तो यही बताने को जाता हूँ कि मैं अपनी गलती से पूरे नाके का नाम लेकर
जैसे मैं अगर उसने बोले नहीं किया होता तो कर सकता था। कल आप साहब से
मैं कर रहा, अभी मैं नहीं बोलूंगा, अभी ताई का फोन आएगा तो ऐसी नहीं वो होगा, लेकिन आज तुमने हमारे 120 लूटे, मिर्ची पाउडर डाल के लूटे, IRB हरामखोर है, चोर है और पैसे लूट रहा, ये मैं बोल रहा. मैं कर रहा वायलेशन करने के बाद में तुमने तो कबूल करो पैसे डबल काय कर,
आप बोल सकते हैं सर, आपके पैसे गए डबल, लेकिन वो
क्यों गए फिर? तुम्हाला वाईट वाटलं तर सांगा, तुमच्या पगारातून मी तुम्हाला 1500 रुपये पगार डबल देईन. तुम्हाला आज लक्षात आलं पाहिजे.
तुम्हाला मी सॉरी असते.
सॉरी सॉरी, मी काय म्हटलं, मी माझ्या शब्द काय म्हटलं?
मी राजो तुमचा नंबर पाहायला गेलो राजो, तुमचा नंबर टाकला, व्हायलेशन केलं तुम्ही.
हो ना, मी काय म्हणालो, मग पैसे कसे कटले?
तेच तर सिस्टम तर काय सांगणार आहे तुम्हाला मध्ये?
सिस्टीम तुमची आहे, नाही आहे काय?
सिस्टम आपल्या हाई थोडी असते.
सिस्टीम तुमची नाही, मग तुमच्या हातात आहे.
तुम्ही यापुढं मोबाईल लावून ठेवता तुम्ही, तुमचं काय होणारच नाही.
नाही नाही, मोबाईल नाही, आम्ही तुम्हाला नगदी पैसे देतो, नगदी पैसे उडवतो तुमचे असे डान्स बारवर उडवल्यासारखे असे लुटले ऍक्शन.
तुम्ही तसं नाही हो साहेब, तसं
हे नाही ते नाही, सगळं तुमचंच बरोबर कसं काय?
नाही.
हे ना नंबर सांगतो.
Yeah.